येस, गोल! आज पण आमचीच टीम जिंकली. हो सर, स्ट्रेचिंग करतो. आलो सर. ए राज, सर मला बोलवतायत, मी जातो, पण तू नको जाऊस हा. हो सर. हो, येईल मी उद्या वेळेवर सर. उद्या मॅच आहे ना. नाही, रोज जसं उशिरा मी प्रॅक्टिसला येतो तसा नाही येणार. Promise sir. Bye sir. ए राज, प्लीज मला घरी सोड ना. दे, मी चालवतो तुझी सायकल. ए, तू उद्या सकाळी पण मला घ्यायला ये हा. आलं माझं घर. हो, मी ये उठतो वेळेवर. तू नुसतं आठ वाजता घ्यायला ये. बाय. ए आई, काही खायला दे ना, जाम भूक लागली आहे. हो, मी आलो हातपाय धुवून. ए आई, मी जाणार आहे उद्या मॅचला वेळेवर. हो, तुम्ही सात वाजता उठवा. तुम्ही जायच्या पहिले उठवा मग. ए दादा, तू सिनेमा पाहिलायस का? नाही पाहिला? मी पाच वेळा पाहिलाय आणि आता सिक्स टाइम. ए, जास्त टोमणे मारायची गरज नाही आहे. जाणार आहे मी उद्या मॅचला वेळेवर. हो, तू जा झोपायला, मी करतो तयारी. हो ग, उठतो. हो, तुम्ही निघा, मी उठलोय. सातला अजून पाच मिनिट कमी आहे. ही आई पण ना, अजून पाच मिनिट झोपून घेतो. हे हा हा तर राजचा आवाज आहे, पण तो एवढा लवकर का आला? आठ वाजले, पण मी तर नुसतं पाच मिनिट ब डोळे बंद केले. एक तास कसं झाला?
हो रे, आलो. हो, आत्ताच उठलोय. तू थांब, मी दोन मिनिटात आलो. हो, तुझं पण म्हणणं बरोबर आहे. जर तू वेळेवर नाही पोचला तर सर तुला पण रागवतील. बरं, तू जा, मी आलोच. मी तयार तर झालो, पण आता सोडणार कोण? आई बाबा तर कामाला गेले. दादा पण तो आला असेल का जिम मधून? थांब दादा, मी आलोच. ए प्लीज मला ग्राउंडवर सोड ना. हो रे, चुकलं माझं, आता सोड ना. जरा फास्ट चालव ना. हा बस बस, आलं. Thank you, bye. हो sir, sorry sir, warm up करतो. काय, मी आज मॅच नाही खेळू शकत? मॅच चालू झाली, माझी सगळी मेहनत वाया. काल आई आणि दादाचं ऐकायला पाहिजे होतं, उगीच तो सिनेमा बघत बसलो. आता मला कळतंय वेळेचं महत्व.